चालू झाली. गोष्टीमधला शर्यतीचा काळ्या रांगेचा डाव्या पायाला काळ्या परिधान केलेला बाळू बोडके, साकूर फाटा, नाशिकला सराव करतो, गुणमान कळला. आणि काळ्या रांगेचा दोन्ही पायाला निळ्या परिधान केलेला सागर चौगुले, गंगावेश तालीम कोल्हापूर, विश्वादादा हरगुलेचा पट्टा. अशी कुस्ती चालू झाली. डोक्याला डोकं लागला, डोक्यातले विचार चक्र घर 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 फिरायला लागले. पोलादी मनगट मनगटाला भिडली. दोन मानवी वाघसे एकमेकासमोर ठाकलेले. ठकाठक महाठक. आज गाठ पडली वीर मुक्कामी ठकाठक. बघूया कोण कुणाला ठकवतोय. अस्सल कुस्ती चालू झाली. उजव्या पवित्र्यावरती सागर आक्रमण झाला होता. बाळू काही घडू शकतय. कच्च्या दिलाचे असतील ते आत्ताच बाहेर जा बर का. हो, काही घडू शकताय. घर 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 चकार चालू झाला. न थांबता आणि न थकता कुस्ती होणार. थांबून कुस्ती करणं त्यांच्या पेशातच नाही. दोन अस्सल लढवय्या पैलवान. हो, सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंत. मंथन झालं, घुसळण झालं आणि अर्कवरती आला. अंतिम टप्प्यात आलं वीरचं मैदान. एक नंबरची कुस्ती चालू झाली. हो, एकदा मोठ्यानं बजरंगबलीचा जय जयकार करायचा आहे सर्वांनी, कारण असं म्हणलं जातं महाबली हनुमान, हनुमान चिरंजीव म्हणून त्यांची कुस्ती चिरंजीव आहे. अनादी काळापासून चालत आलेली कुस्ती परंपरा. आणि जिथं जिथं रामकथा, जिथं जिथं कुस्ती मैदान, तिथं अदृश्य रूपानं बजरंगबली हजर असतात असं म्हणलं जातं. म्हणून मोठ्यानं एकदा जयघोष करायचा, बोलो बजरंगबली की. अनेकांनी तोंड देखील उघडली नाहीत बरं का. हो, दाढ खाली काय असेल तर थुका जरा, देवाचं नाव घ्या मोठ्यानं, नाही तर पुढच्या जन्मी मुक होशीला. हो, मोठ्यानं नाव घ्यायचं आहे. नामापरी तत्व नाही रे वाया आणि पंथा जाऊ नको, नाम संकीर्तन साधन वै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. देवाचं नाव मुखामध्ये घ्यायचं, जन्मोजन्मीची पाप जळतात. कलियुगातला सर्वात सोपा मार्ग नामस्मरणाचा. कुठं जप तप वनांतरी जायची गरज नाही. खालीच बैसोनी करा एक चित्त, अनंत आनंद आळवावा. मोठ्यानं नाव घ्यायचं देवाचं. बोला बजरंग बली की, बोला बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, वा, अवघे दुमदुमलं वीर नगरी श्रीनाथ म्हस्कोबा देवस्थान यात्रा याच साठी केला होता तास म्हणायला लागलेले आहेत. सर्व वीर ग्रामस्थानी यात्रा कमिटी, आपलं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. कुस्ती करायची पैलवान, कुस्ती करा. माजी चेअरमन मान्य श्री बाळासाहेब धुमाळ यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्रीसाठी माझ्यासाठी 100 रुपये बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद, मी आपला मनापासून आभारी आहे. कुस्ती कॉमेंट्री हा माझा पराक्रम नव्हे, तो विधात्याचा पराक्रम आहे. आणि समाधान ठोंबरे यांच्याकडून माझ्यासाठी 100 रुपये.
झालेल्या कुस्तीत बाळू बोडके विजयी.
पैलवान पोपटराव धायगुडे युवा
सवाई सर्जाचा चांगले.
राजू भाऊसाहेब माळवे यांच्याकडून कॉमेंट्रीसाठी 200 रुपये. धन्यवाद, मी आपला मनापासून आभारी आहे. पैलवानाबरोबर ती माझ्यावरती.